नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण आज सत्र एकचा व सत्र दोनचा निकाल करत असताना आपण प्रगती पुस्तकांमध्ये विद्यार्थ्यांची विशेष प्रगती व आवश्यक सुधारणा हे आपण लिहित असतो. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विद्यार्थ्यांची विशेष प्रगती व आवश्यक सुधारणा यांसाठी एक्सेलमध्ये दोन फॉर्म्युले तयार केलेले आहेत. ते फॉर्म्युले मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. एक्सेलमधील फॉर्म्युल्यांच्या साहाय्यानं आपण विद्यार्थ्यांची विशेष प्रगती व आवश्यक सुधारणा कशा प्रकारे काढणार आहोत किंवा हे फॉर्म्युले कशा प्रकारे तयार करायचे आहेत याचा डेमो या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर या ठिकाणी एक फाईल आहे, ही फाईल मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे बा. तर फाईल जी आहे अशा प्रकारे ही फाईल तयार केलेली आहे. या फाईलमध्ये या ठिकाणी सत्र दोनचा किंवा एकचा निकाल तयार करत असताना मी या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नाव, त्यानंतर या विद्यार्थ्यांना काय गुण पडलेले आहेत आकारिक आणि संकलितमध्ये ज्या पद्धतीनं गुण आहेत ते येथे टाईप केलेले आहेत. त्यानंतर आपण शेवटच्या रकान्यामध्ये या ठिकाणी विशेष प्रगती व आवश्यक सुधारणा ज्या आहेत ह्या आपण टाईप करत असतो पा. तर टाईप न करता आपण एक्सेलच्या फॉर्म्युल्यांच्या साहाय्यानं आपण ह्या विशेष प्रगती व आवश्यक सुधारणा काढू शकतो. यासाठी दोन फॉर्म्युले आहेत. पहिला फॉर्म्युला आहे तो म्हणजे लार्जचा. लार्जच्या स फॉर्म्युलाच्या साहाय्यानं आपण विशेष प्रगती काढू शकतो व स्मॉलचा जो फॉर्म्युला आहे याच्या साहाय्यानं आपण आवश्यक सुधारणा ज्या आहेत त्या काढू शकतो पा. तर एक डेमो म्हणून या विद्यार्थ्याचं मी तुम्हाला आवश्यक सुधारणा काढून दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा, आपण if आणि लार्ज हे दोन फॉर्म्युले वापरणार आहोत. फॉर्म्युला देण्यासाठी is equal to असं आपण टाईप करूयात. त्यानंतर is equal to नंतर आपण if वापरणार आहोत. If नंतर large formula आपल्याला वापरायचा आहे. लार्ज हा जो फॉर्म्युला आहे हा ज्या सेलमध्ये लार्ज कंटेंट आहे तो कंटेंट किंवा त्या सेलचं लोकेशन दाखवण्यासाठी हा फॉर्म्युला वापरलेला असतो. तर if नंतर लार्ज हा फॉर्म्युला वापरायचा आहे. त्यानंतर आपण मी या ठिकाणी सुरुवातीला मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन विषयांमध्ये, म्हणजे हे भाषा विषय आहेत, या भाषा विषयांमध्ये कोणत्या विषयाला सर्वात जास्त गुण आहेत त्या विषयाचं मी तुम्हाला त्या विषयामध्ये प्रगती आहे असं दाखवणार आहे पहा. तर सिलेक्ट करताना सुरुवातीला या ठिकाणापासून आपण ड्रॅग आणि ड्रॉ ड्रॅग करायचं आहे तर या ठिकाणापर्यंत. तर एफ टेन ते क्यू टेन म्हणजे या ठिकाणापासून ते इंग्रजी म्हणजे मराठीपासून आपण इंग्रजीपर्यंत हे आपण सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर यामध्ये एक नंबरला जो लार्ज असेल त्यासाठी आपण एक टाईप करणार आहोत. त्यानंतर कंस पूर्ण करायचा आहे. यामध्ये जर समजा हा पंच्याण्णव मार्क म्हणजे एच टेन जे आहे, हा एच आणि हा टेन हा जर लार्ज असेल तर या ठिकाणी आपण मराठीत टाईप करणार आहोत की मराठी विषयात प्रगती आहे. यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण करणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपण हाच जो फॉर्म्युला आहे हा इथून कॉपी करून घेणार आहोत is equal to पर्यंत हा कॉपी केलेला आहे. त्यानंतर इथे कॉमा देऊन आपण हा पेस्ट करणार आहोत. If large F ten ते क्यू टेन पर्यंत. आता हिंदी विषयाचं जो या ठिकाणी हिंदी विषय आहे पहा, हा हिंदी विषय हा जर आला समजा लार्जमध्ये जर एफ टेन ते क्यू टेन पर्यंत जर एल टेन हा जर लार्ज आला तर या ठिकाणी आपण हिंदी विषयात प्रगती आहे असं टाईप करणार आहोत. हिंदी विषयात प्रगती आहे. त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण करणार आहोत. त्यानंतर पुन्हा हेच पुन्हा पेस्ट करणार आहोत आणि इथे लार्ज एफ टेन ते क्यू टेन पर्यंत जर समजा इंग्रजीचा जो सेल आहे तो जर लार्ज असेल म्हणजे या ठिकाणी आता या ठिकाणी तुम्ही पाहत आहात की पंच्याण्णव आहे, इथं पंच्याण्णव आहे आणि इथं सत्त्याण्णव आहे. ज्यावेळेस हा फॉर्म्युला कंप्लीट होईल त्यावेळेस इंग्रजी विषयात प्रगती आहे असं हे सॉफ्टवेअर दाखवणार आहे पहा. तर पी टेन जर लार्ज असेल तर स्वल्पविराम देऊन डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये इंग्रजी विषयात प्रगती आहे आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण करणार आहे. तर या पद्धतीने नंतर आपण ज्यावेळेस एंटर दाबणार आहोत त्यावेळेस इथे येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर या ठिकाणी पहा इंग्रजी विषयात प्रगती आहे असं हे फॉर्म्युला दाखवत आहे. तर या ठिकाणी आपण फक्त भाषा विषयांचा विचार केलेला होता. या भाषा विषयानंतर आपण गणित आणि सामान्य विज्ञान आणि समाजशास्त्र या तीन कोणत्या विषयांमध्ये प्रगती आहे हे आपण पुन्हा काढणार आहोत. तर यासाठी पहा काय करायचं आहे. या ठिकाणी आपण अँड साईन वापरणार आहोत कारण एकाच सेलमध्ये आपण दोन फॉर्म्युले बसवत आहोत. अँड नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा स्पेस देऊन तसेच आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर पुन्हा अँड आणि इथे पुन्हा आपण तोच इफचा फॉर्म्युला वापरणार आहोत. If त्यानंतर लार्ज, त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला गणित, सामान्य विज्ञान आणि समाजशास्त्र म्हणजे ह्या पन्नासपासनं ह्या इथपर्यंत आपल्याला जे दुसरं लार्ज जे असणार आहे ते आपल्याला काढायचं आहे. या ठिकाणी आपण स्वल्पविराम देऊन एक टाईप करणार आहोत. यामध्ये जर हा सेल जर मोठा असेल, टी टेन जर मोठा असेल तर आपण डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिणार आहोत गणित विषयात प्रगती आहे. इथे पूर्णविराम देऊन डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण करणार आहोत. त्यानंतर हा जो फॉर्म्युला आहे हा आपण पुन्हा समाजशास्त्र यांच्यासाठी पण वापरणार आहोत. इथपर्यंत मी हा फॉर्म्युला कॉपी करून घेणार आहे कंट्रोल सी न. त्यानंतर या ठिकाणी स्वल्पविराम देऊन तो फॉर्म्युला मी कंट्रोल व्ही न पेस्ट करत आहे. या ठिकाणी जर आता गणित झाल्यानंतर समा सामान्य विज्ञान जर समजा एक्स टेन जर मोठा असेल तर स्वल्पविराम देऊन मराठीमध्ये टाईप करायचं आहे सामान्य विज्ञान विषयात प्रगती आहे, डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण करणार आहे. यानंतर पुन्हा मी कंट्रोल व्ही न पुन्हा हाच if large जो आहे तो पुन्हा पेस्ट करणार आहे. आणि या ठिकाणी जर समाजशास्त्राचा जर मोठा असेल, उदाहरणार्थ ए बी टेन जर मोठा असेल तर स्वल्पविराम देऊन सामाजिक शास्त्रे विषयात प्रगती आहे अशा प्रकारे टाईप करणार आहे. आणि यानंतर मी एंटर मारल्यानंतर या ठिकाणी यस म्हणणार आहे. तर या ठिकाणी पहा, इंग्रजी विषयात प्रगती आहे तसेच गणित विषयामध्ये प्रगती आहे. आता आपण पहिल्यांदा सुरुवातीला पाहिलं तर इथं इंग्रजी विषयामध्ये सत्त्याण्णव मार्क आहेत, म्हणून यानं इंग्रजी विषयामध्ये प्रगती आहे असं दाखवलं. त्यानंतर या ठिकाणी गणित विषयामध्ये अठ्ठ्याण्णव आहे, सामान्य विज्ञान पासष्ट आहे आणि समाजशास्त्र बहात्तर आहे. तर अठ्ठ्याण्णव मोठे आहेत म्हणून गणित विषयामध्ये प्रगती आहे असं आपण ऑटोमॅटिक हे फॉर्म्युल्यांच्या सहाय्याने काढू शकतो. या ठिकाणी जर आपण डबल क्लिक केलं तर खाली सर्व विद्यार्थ्यांना हा फॉर्म्युला लागू होऊन अशा प्रकारे खूप कमी वेळामध्ये हे विशेष प्रगती आणि अचूकरित्या काढणार आहे पहा. तर अशा प्रकारे आपण काढू शकतो. यानंतर आपण दुसरा फॉर्म्युला पाहणार आहोत तो म्हणजे स्मॉलचा, की जो आवश्यक सुधारणा म्हणजे या विषयांमध्ये ज्या विषयाला कमी मार्क आहेत तिथं हे सॉफ्टवेअर ही फॉर्म्युला आवश्यक सुधारणांमध्ये त्या विषयामध्ये प्रगती हवी हे असं दाखवणार आहे पहा. यासाठी ज्या पद्धतीनं आपण लार्जचा फॉर्म्युला वापरला थोडासा वेगळा फॉर्म्युला स्मॉलमध्ये वापरायचा आहे. तर या ठिकाणी is equal to if हा वापरायचा आहे, त्यानंतर if नंतर स्मॉल वापरायचा आहे. आता स्मॉलमध्ये सुरुवातीला भाषा विषयांची तुलना करणार आहोत. तर बा या ठिकाणी आपण जे सेल जे आहेत की जे स्मॉल असणार आहेत यामध्ये भरपूर सेल स्मॉल आहेत, तर आपल्याला फक्त ज्या विषयामध्ये शंभरपैकी गुण आहेत त्याचंच घ्यायचं आहे पहा.
तर या ठिकाणी स्मॉलमध्ये आणखीन या ठिकाणी एक कंस टाकून घेतो. तर नाईंटी फाईव्ह एच टेन, त्यानंतर एल टेन आणि शंभर मार्क जे आहेत तेच घ्यायचे आहेत फक्त. नंतर कंस पूर्ण करायचा आहे, स्वल्पविराम देऊन स्मॉलमध्ये एक नंबरचा जो असेल पुन्हा कंस पूर्ण करून is equal to जर हा एच टेन जर आला तर आपण असं टाईप करणार आहोत की मराठी विषयात प्रगती हवी. ठीक आहे. यानंतर आता हाच जो फॉर्म्युला आहे हा आपण इथपासून कॉपी करून घेणार आहोत, कारण प्रत्येक वेळेस तो टाईप करावा लागणार आहे. टाईप करण्याऐवजी आपण कंट्रोल सी हा मी कॉपी करतो आहे आणि इथे स्वल्पविराम देऊन हा फॉर्म्युला पेस्ट करणार आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस एच टेन असेल तर मराठी विषयामध्ये, आता या ठिकाणी जर एल टेन असेल तर हिंदी विषयामध्ये प्रगती हवी असं या फॉर्म्युलानं दाखवायला हवं. तर एल टेन असेल तर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये हिंदी विषयात प्रगती हवी, डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण, पुन्हा स्वल्पविराम देणार आहे आणि हा कॉ अगोदर कॉपी केलेला फॉर्म्युला इथे पेस्ट करणार आहे. तर या ठिकाणी आता ज्यावेळेस पी टेन देणार आहे त्यावेळेस इंग्रजी विषयात प्रगती हवी, म्हणजे समजा जर हे पी टेन जर स्मॉल असेल तर आपल्याला कम्प्युटरनं असं दाखवलं दाखवायला हवं की इंग्रजी सॉरी इंग्रजी विषयात प्रगती हवी. तर या ठिकाणी मी एंटर मारल्यानंतर पहा पुन्हा यस म्हणायचं आहे. आता या ठिकाणी यस म्हटल्यानंतर इथे पंच्याण्णव, इथे पंच्याण्णव आणि इथे सत्त्याण्णव आहे म्हटल्यानंतर मराठी किंवा हिंदी या दोन विषयांमध्ये प्रगती कमी आहे इंग्रजीच्या तुलनेमध्ये. म्हणून भाषा विषयामध्ये जर आपण एंटर मारलं तर मराठी विषयात प्रगती हवी असं हे फॉर्म्युला आपल्याला दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा मराठी विषयामध्ये प्रगती हवी. त्यानंतर आपण तुलना करून अजून एक जे इतर विषय आहेत भाषा विषय सोडून यांच्यामध्ये पण दाखवणार आहोत, म्हणून अँड साईन वापरणार आहे. यानंतर तसेच आणि पुन्हा अँड साईन वापरून पुन्हा इफचा फॉर्म्युला वापरणार आहोत. If, त्यानंतर पुन्हा स्मॉल, त्यानंतर कुठपासून आता स्मॉल आपल्याला घ्यायचे आहे तर इथे गणित विषय आहे टी टेन, यानंतर एक्स टेन आणि समाजशास्त्राचं ए बी टेन. तर या ठिकाणी आणखीन एक कंस टाकून घेऊयात. यांचा कंस पूर्ण करून एक नंबरचं. आता या ठिकाणी is equal to जर टी टेन आला तर या ठिकाणी आपल्याला दाखवायला हवं की इंग्रजी विषयात सॉरी गणित विषयात, मराठी करून घेतो पहा, गणित विषयात प्रगती हवी, पूर्णविराम देऊन डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण. त्यानंतर या ठिकाणापासून मी हा फॉर्म्युला मी कॉपी करून घेणार आहे, कंट्रोल सी, त्यानंतर स्वल्पविराम देऊन कंट्रोल व्ही. आता या ठिकाणी हे टी टेन झालेलं आहे, आता आपल्याला एक्स टेन घ्यायचं आहे. कीबोर्डच्या सहाय्यानं टाईप केलं तरी चालेल किंवा ते पर्टिक्युलर जो सेल आहे तो सिलेक्ट तिच्यावरती क्लिक करून पण येईल बा. एक्स टेन जर स्मॉल असेल तर आपल्याला या ठिकाणी सामान्य विज्ञान विषयात प्रगती हवी असं या कम्प्युटरनं दाखवायला हवं. सामान्य विज्ञान विषयात प्रगती हवी. यानंतर पुन्हा मी स्वल्पविराम देऊन कंट्रोल व्ही करणार आहे आणि या ठिकाणी आता मला हवं आहे की ए बी टेन जर स्मॉल असेल तर यांना दाखवायला हवं की सामाजिक शास्त्रे विषयात प्रगती हवी. आता मी एंटर केल्यानंतर मराठी विषयात प्रगती हवी हे सुरुवातीला दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, इथे गणितात अठ्ठ्याण्णव मार्क आहेत, सामान्य विज्ञानामध्ये पासष्ट आहेत आणि बहात्तर या ठिकाणी समाजशास्त्रामध्ये आहेत. म्हणजे आपल्याला सामान्य विज्ञान विषयात प्रगती हवी असं या कम्प्युटरनं दाखवायला हवं. तर या ठिकाणी फॉर्म्युला थोडा चुकलेला आहे, बघूयात काय चूक झालेली आहे. तर if small A B ten, X ten if small इथपर्यंत बरोबर आहे. तर एंटर केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सामान्य विज्ञान विषयामध्ये तर हा एरर जो येत आहे तर या ठिकाणी आपण कंस पूर्ण केलेले नाही आहेत, एक दोन आणि तीन, तर कंस पूर्ण न केल्यामुळे हा एरर येत होता. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो पहा, तर मराठी विषयांमध्ये प्रगती हवी तसेच सामान्य विज्ञान विषयात प्रगती हवी. या ठिकाणी आपण डबल क्लिक केलं की हा फॉर्म्युला सर्व सेलला लागू होणार आहे. तर या ठिकाणी आपण एक चेक करूयात पहा, हिंदी विषयामध्ये प्रगती हवी. आता खरंच हिंदी विषयामध्ये प्रगती यामध्ये पहा या ठिकाणी अठ्ठ्याण्णव, त्यानंतर साठ आणि चौऱ्याण्णव. तर या ठिकाणी साठ म्हणजे हा हिंदी विषय आहे पहा, या ठिकाणी सर्वात कमी मार्क आहेत म्हणून हा फॉर्म्युला म्हणतोय की हिंदी विषयामध्ये त्या विद्यार्थ्याची प्रगती हवी. यानंतर समाजशास्त्रामध्ये बघूयात आपण की हे समाजशास्त्र आहे, बहात्तर या ठिकाणी गुण आहेत, या ठिकाणी चौऱ्याण्णव आहेत आणि या ठिकाणी शंभर आहेत, म्हणजे बहात्तर गुण सर्वात कमी आहे आणि शेवटचा विषय समाजशास्त्र म्हणून समाजशास्त्र विषयामध्ये प्रगती हवी असं हे फॉर्म्युले दाखवत आहे. यानंतर प्रगतीमध्ये पाहूयात, मराठी विषयामध्ये प्रगती आहे. आता या ठिकाणी अठ्ठ्याण्णव मार्क मराठीला आहेत, त्यानंतर हिंदीला साठ आहेत आणि चौऱ्याण्णव, तर अठ्ठ्याण्णव सर्वात जास्त मार्क आहेत म्हणून मराठी विषयामध्ये प्रगती आहे हे असं फॉर्म्युला दाखवत आहे. यानंतर गणित विषयामध्ये पहा, गणित विषयामध्ये प्रगती आहे असं हे दाखवत आहे. तर हे पहिले तीन विषय एक दोन आणि तीन विषय सोडले तर या ठिकाणी शंभर मार्क आहेत, इथे चौऱ्याण्णव आहेत आणि इथे बहात्तर आहे, म्हणजे शंभर मार्क सर्वात जास्त आहे, म्हणजे गणित विषयामध्ये या ठिकाणी प्रगती आहे. तर अशा प्रकारे आपण एक्सेलच्या फॉर्म्युलाच्या साहाय्यानं विशेष प्रगती, आवश्यक सुधारणा ह्या काढू शकतो. आवड छंद जे आहेत हे विद्यार्थी आपण समोर डोळ्यासमोर आठवून किंवा त्या विद्यार्थ्याचं आपण जे दैनंदिन निरीक्षण करतो या साहाय्यानंच आपण इथे टाईप करू शकतो बा. परंतु विशेष प्रगती मात्र फॉर्म्युलांच्या साहाय्यानं ह्या अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या मार्कांवरून आपण काढू शकतो. ही जी एक्सेलची फाईल आहे ही एक्सेलची फाईल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड करण्यासाठी देणार आहे. त्याचा अभ्यास करूनही तुम्ही तुमच्या निकालामध्ये अशा प्रकारे फॉर्म्युलांचा वापर करून अगदी अचूक असा निकाल तयार करू शकता. जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.